श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत हो. ऑनलाईन लीळा चरित्र श्रवण करत असणाऱ्या सर्व सद्भक्त महिला, बालगोपाल या सर्वांना महंत अविराज बाबा भिडकर यांचा फार फार दंडवत प्रणाम. मंडळी, आपण एक स्वामी श्री चक्रधर महाराजांनी वस्त्रतुल्य अनुवाद
या प्रीती निराकरणे.
पांडेया प्रीती निराकरणे चरित्र त्याची जी आधी आहे ती अशी आहे की पांड्या प्रीती निराकरणे म्हणजे पांड्या हे कोणाला म्हटलेलं आहे, तर पांड्या हे सारंग पंडिताला म्हटलेलं आहे. सारंग पंडित हे पांडित्य करत असतात आणि पांडित्य करत असल्यामुळे त्यांना स्वामी श्री चक्रधर महाराजांनी एक ते प्रासादिक नाव आमच्या स्वामींनी ठेवलेलं आहे. स्वामींची ते स्तुती करतात आणि अशा पद्धतीची जी स्तुती आहे ती स्तुती करत असताना स्वामी म्हणतात की बाबा, जरी तुम्ही स्तुती करता पण तुमच्या ठिकाणी मात्र आमच्याविषयी तसा भाव नाही. परमेश्वर हा भावाचा भुकेला आहे. परमेश्वराच्या ठिकाणी आपली नितांत श्रद्धा आणि भाव तो जर असेल तर त्या भावाचा परमेश्वर स्वीकार करतात. नुसती वरवडी जी स्तुती आहे ते निराकरणे. स्वामी श्री चक्रधर महाराजांनी त्या स्तुतीचं स्वामी श्री चक्रधर महाराजांनी निराकरणे म्हणजे निराकरण केलेलं आहे. जसं डोमेग्रामला ज्या वेळेला गोंदोचा पाय कुस्करीला शर्यत लावलेली होती आणि त्याच्यामध्ये गोविंदा जो आहे भक्त, तो धावत असताना त्याचा पाय हा कुस्करला आणि त्या पायातून रक्त निघायला लागलं, जखम त्या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज त्याला पडताळण्यासाठी म्हणजे त्यांना पाहण्यासाठी भक्तिजनासहित तिथे जातात. गेल्यानंतर ज्या वेळेला तिथे स्वामी जात असतात त्यावेळेला ऊन असते, ऊन पडलेली आहे. सर्व भक्तिजन काय करतात तर वर स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या श्रीमुकुटावर चांदवा धरतात सावलीसाठी. आणि त्यावेळेला स्वामी म्हणतात की कैसा अवसर आहे, कसा अवसर मिरवतो. तर त्यावेळेला सारंग पंडित स्वामी श्री चक्रधर महाराजांची स्तुती करत म्हणतात की जैसे भीष्म शरपंजरी पडले या अवघे यादव कुळासहित स्वामी म्हणजे श्रीकृष्ण भगवंत हे भीष्म ज्या वेळेला शरपंजरी पडले त्यावेळेला यादवांसहित पडताळावया विजय केले, म्हणजे त्यांना पाहण्यासाठी श्रीकृष्ण भगवंत गेले. तैसा अवसर मिरवत असे, तसा अवसर या ठिकाणी होतो आहे. आणि त्यावेळेला स्वामी म्हणतात की काही पांड्या तुम्ही पांडित्य कीजत आहे, म्हणजे तुम्ही काय करताय, वरवडेच त्या ठिकाणी बोलताय. तर अशा पद्धतीचं जे वरवडे बोलणं आहे ते स्वामी श्री चक्रधर महाराज या चरित्रामध्ये त्यांचं जे बोलण्याचं जे वरवडे भाव आहे, एखादा मित्र असतो नवती स्तुती करतो आपली, एखादा सगळा सोयरा आपला कोणी असतो तो आपली नवती स्तुती करतो आणि वेळ ज्या वेळेला कठीण प्रसंग येतो त्यावेळेला तो आपल्याला पाहत सुद्धा नाही, विचारपूस सुद्धा करत नाही. तर असं हे वरवडे बोलणं हे कोणत्याही कामाचं नसून अंतःकरणामध्ये ती प्रीती, ती आवड आणि ते प्रेम असलं पाहिजे असं स्वामी श्री चक्रधर महाराजांनी या चरित्रामध्ये या सारंग पंडितांना सांगितलेलं आहे. तर मग सारंग पंडिताची या ठिकाणी मग आवडच किती आहे याचं स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सुद्धा तुमची आवड किती आहे याचं एक प्रकारचं उदाहरण आणि न्याय देऊन, जसं मागील वचन म्हणजे मागील चरित्रामध्ये न्याय दिला तसं इथे सुद्धा स्वामी श्री चक्रधर महाराजांनी एक प्रकारचा न्याय देऊन सांगितलं की तुमची आवड ही कुठपर्यंत आहे.
एक दिवशी सारंग पंडित म्हणती मज जैसे गोसा आवडती तैसे काहीची नावडे.
तर <clears throat> इथे सारंग पंडित काय म्हणतात की मज जैसे गोसावी आवडती, मला जसं स्वामी श्री चक्रधर महाराज आवडतात तसं काहीच आवडत नाही. म्हणजे या जगामध्ये फक्त मला परमेश्वर स्वामी श्री चक्रधर महाराजांच्याच ठिकाणी आवड आहे. इतर कोणताही भौतिक कोणत्या सुखसुविधा असतील का काय असेल याच्या ठिकाणी माझी अजिबात आवड नाही. मला फक्त परमेश्वराच्याच ठिकाणी आवड आहे. तर मग या ठिकाणी ही नव्हती स्तुती, म्हणजे अंतःकरणामध्ये कोणत्याही प्रकारचा तो भाव नव्हता तरी.
सर्वज्ञ म्हणतले पांडया हे तुम्हा दारीचे खुंटिया एतुले न पडिये गा.
<clears throat> त्यावेळेला स्वामी या ठिकाणी परखड मत आपलं व्यक्त करतात आणि समजून सांगतात की हे तुम्हा दारीचे या खुंटिया येतुले ही न पडियेगा, दारीच्या खुंटिया येतुले हे न पडियेगा. आता जशी इतर कोणी जर समजून घ्या असतं भक्त, बाईसा असती, भट्टोबास असती, यांनी जर म्हटलं असतं मला जगामध्ये काय आवडत नाही, मला देवा तुम्हीच आवडता, स्वामी श्री चक्रधर महाराजा मला तुमचे समजून घ्या तुमची सेवा आवडते, असं जर म्हटलं असतं तर कदाचित मान्य झालं असतं. पण त्यांच्या ठिकाणी तो भाव आहे, पण त्यांनी तो कधी व्यक्त केलेला नाही. बाईसांनी व्यक्त केला नाही ना भट्टोबासांनी व्यक्त केला नाही. तर इथे या सारंग पंडितांनी मात्र तो भाव अंतःकरणामध्ये नसून सुद्धा तो वरवडेच या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की जगामध्ये काही आवडत नाही, पण मात्र तुम्हीच मला आवडता. म्हणजे हे वरवडे बोलत आहे. आणि अशा पद्धतीनं बोलल्यानंतर स्वामी त्या ठिकाणी म्हणतात की पांड्या हे तुम्हा, म्हणजे त्या भक्तीला तुमच्या किंवा तुमच्या त्या भावनेला स्वामी श्री चक्रधर महाराज एक थर्मामीटर लावतात आणि ती तुमची कशा पद्धतीचं किती भावना आमच्या ठिकाणी आहे याकरता म्हणतात हे तुम्हा म्हणजे मी तुम्हाला दारीच्या खुंट्या, म्हणजे पूर्वी दरवाजाच्या बाहेर एक खुंट रोवलेला राहायचा आणि तो कशाकरता रोवलेला राहायचा म्हणजे त्यावेळेला ब्रिटिशकालीन ज्या वेळेला ब्रिटिशकालीन काळामध्ये सुद्धा किंवा नंतर इतर देशामध्ये सुद्धा अमेरिका असेल, युरोप असेल, म्हणजे एवढ्या सुविधा नव्हत्या ना. तर त्या काळामध्ये जे कोणी पाहुणे लोक यायचे, जे कोणी त्या ठिकाणी भेटण्यासाठी यायचे संबंधित, तर त्यावेळेला वाहन म्हणजे काय राहायचं, तर घोडा राहायचा, गाढव राहायचं, त्याच्या म्हणजे असं काही न्यायचे असल्या वस्तू वगैरे, म्हणजे हे प्राण्यांचाच वापर, उंट असेल यांचाच वापर त्यावेळेला केला जायचा. मग असा वापर केल्यानंतर तिथे जर घोड्यावर कोणी मनुष्य संबंधित त्या पाहुणा जर त्या घरी भेटायला आला, तर मग त्यांना ते घोडा हा बांधण्यासाठी एक खुंट बाहेर राहायचा आणि त्या खुंट्याला तो घोडा बांधलेला राहायचा. तर मग आता हा जो <clears throat> खुंट आहे, हा खुंट तिथे बांधल्यानंतर त्या मालकाचे त्या जेवढ्या काही घरामध्ये वस्तू असतील, म्हणजे घरामध्ये अनेक प्रकारच्या सुखसुविधा असतात, तर त्याच्यामध्ये सगळ्यात कमी त्या खुंट्याच्या ठिकाणी आत्मत्व आहे. म्हणजे एक प्रकारचा त्या ठिकाणी खुंट्याच्या ठिकाणी एक नाममात्र आवडी त्या मालकाची त्या खुंट्याच्या ठिकाणी पाहायला मिळते. मग कधीतरी त्याचा उपयोग म्हणजे 15 दिवसातून 20 दिवसातून पाहुणा येणार आणि मग त्या खुंट्याचा कधीतरी उपयोग होतो. म्हणून तो <clears throat> त्याच्याविषयी त्या मालकाला एवढंच वाटतं की बाबा हे घोडा बांधण्यासाठी आहे, म्हणजे नाम मात्र त्या ठिकाणी आवडी आहे. तर स्वामी म्हणतात की बाबा तुम्हाला नाम मात्र जी आवडी आहे ना त्या खुंट्याच्या ठिकाणी, खुंट्याच्या येतुलेही न पडियेगा, त्या मालकाची खुंट्याच्या ठिकाणी नाम मात्र आवडी आहे तर तेवढीही आवडी तुमची माझ्या ठिकाणी नाही, असं स्वामी सारंग पंडितांना त्या ठिकाणी म्हणताय. नाम मात्र सुद्धा आवडी नाही. अगदी खरं आहे स्वामींचं जे बोलणं आहे ना, अगदी खरं आहे. ज्या वेळेला प्रसंग आला आणि सभा भरलेली होती, अनेक त्या ठिकाणी महाजन लोक आलेले होते. स्वामी श्री चक्रधर महाराजांवर एक प्रकारचं आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी लोक करतायत. सारंग पंडित त्या ठिकाणी स्वामींजवळ उभे आहेत आणि उभं राहून आमचे स्वामी त्यांना म्हणतात की काहीतरी बोला, म्हणजे काहीतरी न्याय आमच्याकडनं उभं राहून तुम्ही परिहार द्या. आणि मग या सारंग पंडितांनी स्वामी श्री चक्रधर महाराजांची जर एवढी आवड आहे आणि एवढं जर प्रेम आहे तर जगामध्ये तुमच्याशिवाय मला कोणी दिसत नाही किंवा तुमच्या ठिकाणी एवढी मला आवडी आहे असं जर म्हणताय, तर त्यांनी त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं. आपल्याला आपल्या मित्राची आवडी असते, आपल्याला आपल्या संबंधित एखाद्या मुलाची आवड असते, एखादा मनुष्य असेल त्याला पत्नीची आवड असते, तिला जर कोणी दुखवलं किंवा अन्याय करत असेल तर तो तिथं उभा राहतो आणि त्याचा परिहार देत असतो. तर स्वामी म्हणतात इथे तुम्ही परिहार द्या. तर त्यावेळेला सारंग पंडितांनी परिहार देणं तर दूर, पण खाली मान घालून त्या ठिकाणी त्यांनी आपला चेहरा लपवला, एक प्रकारच्या बाजूला ते गेले आणि कोणत्याही प्रकारचं त्यांनी एक प्रकारचं तोंड लपवलेलं आहे. म्हणजे असं हे व्यक्तिमत्व की वरवडे बोलणं. स्वामी अनेक वेळेला <clears throat> त्यांचं मत पाहत होते, त्यावेळेला ते स्तुती करत होते आणि स्तुती करत असताना स्वामी या वेळेला मात्र त्यांना म्हणतात की पांड्या हे तुम्हा दारीच्या खुंट्या येतुलेही न पडियेगा, तेवढी सुद्धा आवडी तुम्हाला माझ्या ठिकाणी नाही. हे परखड मत स्वामी श्री चक्रधर महाराजांनी या ठिकाणी व्यक्त केलं. ज्याच्या ठिकाणी प्रीती आहे, चरित्र तेवढंच आहे ना, ज्याच्या ठिकाणी प्रीती आहे, ज्याच्या प्रीती म्हणजे काय, आवड, म्हणजे ज्याच्या ठिकाणी तुम्हाला आवड आहे. स्वामी म्हणतात की स्नेहाच्या ठाई कांजी जाणे, म्हणजे जिथं स्नेह असेल, जिथं तुमचं प्रेम असेल, तिथं तुम्हाला भाजी उपलक्षणे पदार्थ हा सुद्धा द्यावा वाटतो. ज्यावेळेला तुम्ही ऑफिसमध्ये पाहता, नोकरी प्रसंगी आपला मित्र असतो, आपण डब्बा शेअर करत असतो, त्याच्यातली भाजी आपण त्याला देतो का, की आपल्या मित्राच्या ठिकाणी आपली आवड असते, आपलं प्रेम असते त्याच्या ठिकाणी, आणि म्हणून आपण मित्रमंडळीमध्ये सुद्धा भाजी देत असतो. हे प्रेम दर्शवण्याचं एक प्रकारचं स्नेह दर्शवण्याचं एक कार्य आहे. आणि म्हणून स्वामी म्हणतात की मोठं काही भावना तिथे व्यक्त करावी लागेल असं काही नाही, तर फक्त तुम्हाला काय आहे, पुढचं नाही घ्यायचं, फक्त काय आहे तर तुम्हाला एक भाजी उपलक्षणे जरी पदार्थ तुम्ही दिला तरी त्याच्यावरून तुमची भावना कळते. मोठी काही तुम्हाला कोणती प्रॉपर्टी द्यायची त्या ठिकाणी गरज नाही. मग एवढं त्यांना परमेश्वराच्या ठिकाणी आवड नाही. स्वामी म्हणतात की दारियाच्या खुंट्या इथले ना ही पडियेगा, एवढी सुद्धा त्यांना आवड नाही. मग असा असलेले हे सारंग पंडित, मग सारंग पंडित तरी सुद्धा स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या दर्शनाला येतात, येतात की नाही, स्वामींच्या दर्शनाला येतात. मग स्वामींच्या दर्शनाला काय येतात, तर स्वामी श्री चक्रधरांमुळे त्यांना नोकरी लागली.
एक प्रकारचा फायदा. <clears throat> देवगिरीचा जो सगळा जो राजा होता त्या दरबारामध्ये त्यांना एक प्रकारची नोकरी मिळाली होती. स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या दर्शनाला आल्यानंतर ते स्वामींना विनंती करतात, प्रार्थना करतात. आपण पहा, स्थानवंदन करतो, कुठे कुठे स्थानाला आपण नवस करतो की मला नोकरी लागली पाहिजे, आपण प्रार्थना करतो, परमेश्वराचं साह्य त्या ठिकाणी होत असते आणि आपल्याला नोकरी लागत असते. मग का हो आपल्याला त्या स्थानाच्या ठिकाणाहून आपल्याला फक्त नोकरी लागली आणि मग आपण दर्शनाला जाणं, इथपर्यंत आपली भक्ती जर असेल तर आपण सारंग पंडिताच्या पांतीतच आहोत. आपल्याला सारंग पंडिताची जी भावना आहे की फक्त काहीतरी मिळालं म्हणून दर्शनाला जावं, म्हणजे की काय आहे की तुम्हाला नैमित्य निमित्त धरून जे काही कर्म केल्या जाते, आमचे स्वामी म्हणतात की माई मट्टांना की बा नैमित्तिक कर्म ते फळा गेले, म्हणजे काही निमित्त धरून जर तुम्ही नोकरी किंवा दर्शनाला जात असाल, स्थानवंदन करत असाल किंवा साधू एखाद्या साधू संताचा एक त्या कोणत्या तरी साहेबासोबत ओळख आहे म्हणून त्यांना काही दानधर्म करत असाल आणि त्या माध्यमातून तुमचं काही काम करून घेत असाल तर ते फळा गेले, म्हणजे ते तुम्हाला फक्त तेवढं फळ झालं, तुम्हाला ती नोकरीच मिळाली, पण त्याच्यातून जो निष्काम तुम्हाला भावना, जे काही कर्म जे परमेश्वराच्या उपयोगाला जायला पाहिजे, ज्याला आपण निष्काम कर्म म्हणतो, जेणेकरून तुम्हाला तुमचा प्रेमाचा अधिकार वाढू शकतो आणि परमेश्वर सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊ शकतो. तर असं निष्काम कर्म तुमच्याकडून जर नाही घडलं तर मात्र तुम्ही भक्तीमध्ये कुठेतरी अपूर्ण आहे. म्हणून स्वामी म्हणतात सारंग पंडिताला की बाबा तुम्हाला त्या म्हणजे स्वामी म्हणतात, स्वामींच्या दर्शनाला ते येतात ते कशामुळं की बा एक प्रकारचं त्या दरबारामध्ये नोकरी लागली आणि तिथे पेन्शन त्यांना मिळायला लागलं आणि वर्षाकाठी त्यांना एखादी गाई किंवा म्हैस असं दान सुद्धा त्यांना मिळत होतं. आणि हे सगळा प्रकार स्वामी श्री चक्रधर महाराजांमुळे व्यवस्थित त्यांचा चालत होता. आणि म्हणून स्वामी म्हणतात की तुम्ही माझ्या दर्शनाला किंवा हे सारंग पंडित त्या म्हणजे फक्त दर्शनाला स्वामींच्या येत होते. मग सारंग पंडितावर थोडंसं आपण चिंतन जर केलं, मग सारंग पंडितावर ही पाळी का येते की बाबा की तेवढीच भावना परमेश्वराच्या ठिकाणी का आहे? थोडं जर आपण जर पाहिलं तर सारंग पंडित हे गतबोधी आहेत. गतबोधी म्हणजे गत म्हणजे अगोदर जे ज्ञान त्यांना म्हणजे गत म्हणजे गेलं, अगोदर त्यांना जे ज्ञान मिळालं ते त्यांनी घालवलं, म्हणजे किंवा ज्ञान झालं आणि छप्पनीच्या आत अनुसरायला पाहिजे होतं तर ते अनुसरले नाहीत, ज्ञान होऊनही ते अनुसरले नाहीत.
आणि काय झालं की तसंच त्यांचा मृत्यू झाला, म्हणजे देह गेलं. अशा पद्धतीनं त्यांचं 40-50व्या वर्षीच ते वारले, समजून घ्या. तर असं हे प्रकार त्यांच्या जीवनामध्ये झालेला असेल, म्हणून ते गतबोधी आहेत. स्वामी श्री चक्रधर महाराज त्यांना अनंत वेळेला या जीवाला, म्हणजे ज्ञान झाल्यानंतर जीवाला पुन्हा पुन्हा काय म्हणतात की अनुसरा. तर मग या सारंग पंडितांना स्वामी श्री चक्रधर महाराज तर म्हणजे ज्ञान झाल्यामुळं काय असते की जीवाला परमेश्वर लालच पण दाखवतात. सारंग पंडित आपल्याला वाटतं ना की अनुसरल्यानंतर सोय होणार नाही, कोणत्या आश्रमात अनुसरायचं आणि तिथे जर समजून घ्या आपल्याला व्यापार करावा लागेल तर आपल्याकडून होत नाही. मग स्वामी ते लालूच दाखवतात तशा जीवाला की तुम्हाला मग भोगाचे लालूच स्वामी दाखवतात. अरे म्हणतात भोग काही कावळे खातला, तुम्हाला बात सुपवती आहे तर बात सुपवती सुद्धा मिळेल, असं सुद्धा स्वामी त्यांना भोग सुद्धा दाखवतात, पण ते अनुसरत नाहीत. स्वामी श्री चक्रधर महाराज त्यांना अनुसरणासाठी भय सुद्धा दाखवतात. डोमेग्रामला म्हणतात की भोज्या, ते दायंबाला म्हटलं आहे की नाही. इथे सारंग पंडिताला अजून पुन्हा असं म्हणतात की बाबा एका वचनामध्ये मेळी जन्म दिले, तुम्ही मेळे जन्म दिले, मुळे जन्म दिले, शिवण्या दिले, रुमण्या दिले, महा एक जन्म इथं दिजो का, असं पुन्हा पुन्हा स्वामी त्यांना अनुसरा असं म्हणत असतात. तर मग अशा पद्धतीचं हे गतबोधी आहे. गतबोधीमध्ये दुसरा प्रकार असा येतो की बाबा विकार, विकार जो आहे विकार प्रमादिया, विकार सेवना घडली आणि ते ज्ञान गमावलं. आणि तिसरा म्हणजे विकल्प प्रमादिया, आणि विकल्प त्यांच्याकडून घडला आणि ज्ञान त्यांचं गमावलं. आणि अशा पद्धतीनं स्वामी यांना पुन्हा पुन्हा अनुसरा म्हणतात. माईमभट्टाचे मामे किंवा सासरे, मामा किंवा सासरे गणपत आपयो, या गणपत आपयोंना सुद्धा स्वामी म्हणतात की बाबा इथे अनुसरा. त्यांना कुष्ठ झालेला असतो, त्यांना काय झालेला असतो, कुष्ठ झालेला असतो. आणि ते म्हणतात बाबा स्वामींना म्हणतात की मला कुष्ठ झाला आणि माझा कुष्ठ तुम्ही घालवा. त्यावेळेला स्वामी म्हणतात की तुमचा आम्ही कुष्ठ घालवतो, पण तुम्हाला इथे अनुसरावं लागेल. तर ते स्वामींच्याही पुढे बोलतात. ते म्हणतात न अनुसरताच का तुम्ही घालू शकत नाही? तुम्ही जर परमेश्वर आहे, सगळं सामर्थ्य तुमच्या ठिकाणी आहे, तर तुम्ही न अनुसरताच माझा कुष्ठ घाला ना. म्हणजे दवाखान्यात ऍडमिट व्हायच्या अगोदरच घरीच बरं का करत नाही? जसं डॉक्टर काय म्हणतो, माझ्याकडे या, तपासणी करा, औषध घ्या, आणि मग ते ड्रेस बदलतात, मग ऑपरेशन करतात आणि मग तो रोग बरा होतो. पण इथे आपण डॉक्टरकडे जातो, सगळं करतो, त्याचं ऐकतो, पण परमेश्वराचं ऐकत नाही.
आणि इथे स्वामींना ते डायरेक्ट म्हणतात की माझा तुम्ही कुष्ठ तसाच बरा करा. स्वामी म्हणतात इथं अनुसरावं लागेल ते इथेची खावणी, म्हणजे इथेच तुम्हाला अनुसरावं लागणार आहे. तर असं गणपत अप्पय्यांना सुद्धा स्वामी म्हणतात, ते सुद्धा अशाच पद्धतीनं. म्हणून या दुसरी गोष्ट म्हणजे सारंग पंडिताची आवड अशी कमी का? तर थोडक्यात जर असा विचार केला तर त्यांची परिवारावर बुद्धी नाही. म्हणजे परमेश्वराचा जो परिवार असतो, साधू संत मार्ग, याच्यावर त्याची बुद्धी नाही. कारण स्वामी म्हणतात बाई येथं बुद्धी व्हावी, अगोदर येथं बुद्धी, मग तिच्या परिवारावर व्हावी. तर परिवारावर सुद्धा त्यांची बुद्धी नाही. आणि अशा पद्धतीने जर बुद्धी राहिली नाही तर काय होतं? म्हणजे आपली जर परमेश्वराच्या परिवारावर बुद्धी नसेल, कारण जडापशी चेतन थोर. आता सध्या तर सन्निधानामध्ये आपल्याला चतुर्विध साधनाच्या ठिकाणी विपरीतत्व येऊ आलंच नाही पाहिजे. किती जरी समजून घ्या, आपल्याला कोणी विपरीत जर काही सांगत असेल तर मात्र तरी सुद्धा आपण साधनावर विपरीत होऊ नये. कोणी साधनावर विपरीत होतं म्हणजे <clears throat> साधू संतांच्या ठिकाणी तो विपरीत होतो आणि विपरीत झाल्यामुळे याची जी आवड असते ती कमी होत होत त्याला विपरीतत्व निर्माण होतं आणि विपरीतत्व निर्माण झाल्यावर ज्ञानावर सुद्धा तो विपरीत होतो. ज्ञानावर विपरीत होणे म्हणजे परमेश्वराचे जे वचन असतात त्या वचनावरच तो विपरीत होतो. तो म्हणतो हे स्वामींनी वचनं सांगितलेलेच नाहीत किंवा ते वचन असं पाहिजे होतं. तर असं करत करत त्याचं विपरीतत्व हे वाढत राहते आणि त्याचा परमेश्वरापासून एक प्रकारचा तो धर्मावरच विपरीत होतो. अशी गत या जीवाची होऊ शकते. म्हणून स्वामी म्हणतात की सारंग पंडिताला की पांड्या हे तुम्हा दारीच्या या खुंट्या एतुलेही न पडियेगा. म्हणजे कमीत कमी तो दारी असलेला खुंट त्याला पाहिल्यानंतर आपल्याला त्या संबंधित माणसाची आठवण तरी येते की बा हे आला होता, हा घोडा घेऊन आला होता, यांनी इथे आज हे घोडा बांधला होता, हा चालला गेला, आणि त्या घोड्याकडे पाहून त्या संबंधित माणसाची आठवण येते. तर तेवढी सुद्धा तुम्हाला आठवण येत नाही. किंबहुना त्या खुंटाच्या ठिकाणी थोडीफार जी असते नाममात्र आवडी त्या मालकाची, तेवढी सुद्धा आवडी माझ्या ठिकाणी तुमची नाही असं स्वामी म्हणतात. आणि हे खरं आहे. आपण तो बघण्याचा प्रयत्न केला तर आपल्या ठिकाणी एकच या पोथीच्या माध्यमातून आपण एक भावना परमेश्वराला व्यक्त करू की परमेश्वरा स्वामी श्री चक्रधर महाराजा आम्हाला चतुर्विध साधनाच्या ठिकाणी आवड राहावी आणि चतुर्विध साधनाची सेवा घडून परमेश्वराची सेवा सुद्धा आम्हाला घडावी आणि आमचा सुद्धा उद्धार व्हावा, एवढंच परमेश्वराला आपण आपली भावना व्यक्त करू आणि या ठिकाणी आपण थांबू. दंडवत हो दंड.